मित्रांनो चला गेले घरचे सगळे. आता तुम्हाला दाखवतो काय काय काम झालं आज. ही आधीच झाले बरं का, मी नव्हतो, मी आजच आलो होतो. हो का, ड्रीप टाकलंय व्यवस्थित. मी नसल्यावर कशी कामं व्यवस्थित होत्यात, नाही मी असल्यावर पण होत्यात. हां बघा एका लाईनी टाकलंय का नाही. आपलं नारळाचं झाड दाखवायचं होतं, लय दिवस दाखवलं नव्हतं. कसं आलंय बघा. हा बारनोली जातीचा नारळ आहे, उंच जाणारा, म्हणजे सर्वात जास्त उंच जाणारा असं नाही म्हणता येणार, पण त्यातली त्यात उंच जाणारा नारळ आहे आपण लावलेला, म्हणजे गावरानच म्हणायचं आहे. असा आलाय. हे आपलं झाड आंब्याचं. ओके, साईडला काढू जरा, साफसफाई करावं लागेल इथली. ही बघा आपलं नारळाचं झाड कसं आहे, मस्तपैकी. हां ओके पैकीच आहे. कसं आहे, पक्ष्यांचा आवाज बघा. आज लय काम केलंय, पाय ना पाय गेल्यात वाहून वाहून कंस. बघा हे ह्यांची मुंडकी छाटल्यात, मकाची मुंडकी छाटल्यात, अर्ध्या मकाची मुंडकी छाटल्यात, अर्धी मका अशीच आहे. आता ही कोणाला लागत असेल गुरांना तर ती काढून घेऊन जाऊ शकतात. आमची गुरं इकली, दोन म्हशी होत्या इकल्या, आणि त्यामुळं तर काय शक्यतो जास्त काय चाऱ्याची गरज नाही आहे. ही रान आम्हाला मोकळं करायचं आहे, त्याच्यामुळं आज दोन टायल्या झाल्या भरल्या. आता शेवटपर्यंत नेलं काढत, मार्ग केला यायला जायला, रानातून बाहेर निघायसाठी कणस. हे काय असं टाकली मका, मार्ग केलाय. पाऊस येतो त्याच्यामुळे हे का असं चिखल झालाय बघा रानात मित्रांनो. माझा अवतार असा झालाय.
कसं आहे वातावरण रानातलं. आता अर्ध काम राहिले. उद्या दसरा आहे. दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. उद्या देवाला जाणार आहे मी. देवाला म्हणजे आमच्या राशींच्या आईला जायचे. लय आपण दरवर्षी असतो राशीनला. चला तर मग भेटू उद्या. आजचा कसा वाटला व्हिडिओ सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. हां, आपला channel Shivpratik Balasaheb Landge at the rate Shivansh vlogs सत्याहत्तर सत्याहत्तर या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू दुसऱ्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.